तर पुढची आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे राष्ट्रपतींच्या भेटीला गेलेले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भेटीला गेलेले आहेत. यावेळेस केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर सुद्धा उपस्थित आहेत. परराष्ट्रमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री हे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भेटीला गेलेत. एकीकडे भारतानं आधी वाघा बॉर्डर बंद केलेली आहे, सिंधू करार रद्द केलेला आहे. या पार्श्वभूमीवर पाकिस्तानकडून सुद्धा हालचाली सुरू झाल्या. अरबी समुद्रात पाकिस्तानकडून गोळीबाराचा सराव सुद्धा झाल्याची माहिती समोर आली आहे. त्या सर्व पार्श्वभूमीवर आणखी एक या संदर्भातील मोठी बातमी समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. पंकज,
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भेटीला अमित शाह, परराष्ट्र सचिव हे सगळे परराष्ट्र मंत्री जे आहेत जयशंकर हे गेलेले आहेत. कारण काही महत्त्वाचे निर्णय भारताने घेतलेले आहेत. त्या निर्णयासंदर्भात राष्ट्राचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करणं अपेक्षित आहे, त्यासाठी ते गेलेले आहेत. कदाचित येणाऱ्या काळात या बाबतीतले आणखीन काही कठोर निर्णय भारत घेण्याच्या मनस्थितीत आहे. भारतीय शासन प्रशासन आणि पूर्ण यंत्रणा जी आहे ती असे काही निर्णय घेण्याच्या मनस्थितीत आहे. त्याची माहिती जी आहे ती राष्ट्रपतींना देणं गरजेचं आहे, त्यांच्याशी या बाबतीत चर्चा करणं गरजेचं आहे. म्हणून हे सगळे प्रमुख भारताचे गृहमंत्री असतील किंवा परराष्ट्र मंत्री असतील हे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भेटीसाठी गेले आहेत. आपण बघितलं काही वेळापूर्वीच पाकिस्तानची उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीमध्ये पाकिस्ताननं भारतासंदर्भातले व्यापार बंद करण्याचा निर्णय घेतला, आणखीन काही निर्णय घेतलेले आहेत.
जी
त्यामुळे आता भारताकडनं पुन्हा एकदा कशा पद्धतीने वार पाकिस्तानवरती केला जाईल या गोष्टी सगळ्या गोष्टी राष्ट्रपतींशी चर्चा करणं आणि त्यांची काही गोष्टींसाठी अनुमती घेणं गरजेचं असेल, त्याच अनुषंगानं ही बैठक असण्याची शक्यता आहे.
जी जी पंकज, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.